श्री स्वामी समर्थ. आज आहे 29 जानेवारी, वार बुधवार आणि आजच्या दिवशी आलेले आहेत मौनी अमावस्या. या मौनी अमावस्येला खूप महत्त्व आहेत. वर्षामध्ये 12 अमावस्या ह्या येत असतात. पौष महिन्यात येणाऱ्या अमावस्याला मौनी अमावस्या असे म्हणतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही मौनी अमावस्या सर्वात महत्त्वाची आणि मोठी मानली जाते. या मौनी अमावस्येच्या दिवशी दान केले जाते. असे मानले जाते की या दिवशी स्नान आणि दान केल्याने, पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याने आणि गरजू व्यक्तींना दान केल्याने आपल्याला त्याचे अधिक पटीने पुण्य प्राप्त होत असते. या मौनी अमावस्या पूर्वजांसाठी देखील महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पित्रांना तर्पण आणि पिंडदान केल्याने 3 पिढ्यांचे जे पित्र आहेत तर त्यांना मोक्ष प्राप्त होते. ते पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्यास आशीर्वाद देत असतात. या आजच्या मौनी अमावस्येला अत्यंत महत्त्व असल्यामुळे या दिवशी काही खास प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. हे उपाय केल्याने त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त हे होत असते. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि अगदी सोपा असा उपाय सांगणार आहे. तो तुम्ही आज संध्याकाळी करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मात या मौनी अमावस्येला अत्यंत महत्त्वाचे स्थान मिळाले आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही दान आणि पूजा करू शकता. धार्मिक परंपरेनुसार मौनी अमावस्येला घरामध्ये आणि घराच्या मुख्य दाराजवळ दिवा लावला पाहिजे. मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी घरामध्ये दिवे लावले जातात. घरामध्ये दिवे लावल्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा आहे तर ती दूर होऊन घरातील वातावरण हे सकारात्मक राहते. घरामध्ये संध्याकाळी दिवे लावल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती नांदते. घरातील पितृदोष असेल तर तो कमी होण्यासाठी मौनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये दिवे लावण्याची पद्धत आहे. बघा, आपण आपल्या घरातील वातावरण सकारात्मक करण्यासाठी अनेक प्रयत्न करत असतो, परंतु काही कारणांमुळे किंवा वास्तुदोषामुळे आपल्या घरातील वातावरण हे नकारात्मक होते. घरामध्ये वास्तुदोष असल्यामुळे घरातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात, चिडचिड होते,
कोणत्याही कामात यश येत नाही. घरामध्ये वास्तुदोष असल्यामुळे घरामध्ये सदस्यांमध्ये हे होत असते. घरामध्ये पितृदोष असल्यामुळे देखील घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पितृदोष असल्यामुळे तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये देखील अडथळे हे येत असतात. त्यासोबतच तुमचे काम लांबणीवर जातात, कोणतंही काम हे वेळेत पूर्ण होत नाहीत. तर बघा, माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला मौनी अमावस्या म्हणतात. तर ही मौनी अमावस्या
आज 29 जानेवारी वार बुधवार या दिवशी मौनी अमावस्या साजरी केली जात आहे. या दिवशी भक्त पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात आणि गरजू व्यक्तींना दान देखील करतात. मौनी अमावस्येला तर्पण, पिंडदान, पितरांचे श्राद्ध असे विधी केल्यास तुमच्या घरातील पितृदोष दूर होण्यास मदत होते. मौनी अमावस्येच्या दिवशी प्रयागराज संगमामध्ये स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व देखील आहे. यंदा महाकुंभादरम्यान मौनी अमावस्या साजरी केली जात आहे.
तर मौनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये दिवे लावल्यास तुम्ही पितृदोषापासून मुक्त व्हाल. तुमच्या पितरांसाठी दिवे लावणे धार्मिकदृष्ट्या या दिवशी अत्यंत शुभ मानले जाते. मौनी अमावस्येच्या दिवशी घरात दिवे लावल्यामुळे तुमच्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि वंशजांना त्यांचा त्या पितरांचा आशीर्वाद हा मिळत असतो. तर बघा, हा जो उपाय आहे तर तो मी आता तुम्हाला इथे सांगत आहे, तर तो आज संध्याकाळी 6 वाजेच्या नंतर तुम्हाला करायचा आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे. जो मातीचा दिवा आपण दिवाळीला लावतो तसा एक दिवा घ्यायचा आहे. तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ सुकवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचे किंवा तिळाचे तेल जर जे आहे तर ते त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. टाकून झाल्यानंतर एक छोटी प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला खाली काळे तीळ जे आहेत तर थोडे मुठभर असे चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्या तिळावरती तो दिवा जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. प्रज्वलित करून झाल्यानंतर तो दिवा तुम्हाला तुमच्या दरवाजावरतून 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि तो घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचा आहे आणि दक्षिण दिशा जी आहे तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला तिथे बाहेर दक्षिण दिशेला लावायचा आहे, कारण ती पितरांची दिशा मानली जाते. आणि तिथे दिवा लावल्यानंतर आपल्याला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्रांचा आपल्याला 21 वेळा जप करायचा आहे आणि हात जोडून आपले जे पित्र आहेत, पूर्वज आहेत त्यांना नमस्कार करायचा आहे आणि रात्रभर तो दिवा तसाच तिथे ठेवायचा आहे. यानंतर घरामध्ये सुद्धा आपल्या पितरांचे फोटो असेल, चित्र असेल तर त्याजवळ देखील आपल्याला असा एक दिवा जो आहे तर तो तिथे सुद्धा लावायचा आहे. धार्मिक मान्यतेनुसार पित्र अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवरती येतात. या दिवशी ते त्यांच्या वंशजांकडून म्हणजे आपल्याकडून अर्पण आणि देणगीची अपेक्षा करतात, त्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. संध्याकाळी जेव्हा पूर्वज त्यांच्या जगात परत जातात तेव्हा त्यांचा मार्ग प्रकाशित करण्यासाठी दिवे लावले जातात. या दिवशी असा हा एक दिवा लावल्याने आपले जे पित्र आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात आणि आपला जे 100 पिढ्यांचा जो काही पितृदोष असेल तर तो देखील नष्ट होतो. तर हा एक दिवा तुम्ही आज रात्री नक्की लावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.